नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
महाराष्ट्राचे माजी सीएम आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांची प्रकृती खालावली, रुग्णालयात दाखल. मनोज जरांगेंनी आता उगीचच जनतेला वेठीस धरू नये, शंभूराजे देसाई यांचे मनोज जरांगेंवर टीकास्त्र. पाठपुरावा शरद पवारांच्या खासदाराचा आणि कामाचा शुभारंभ मोदींच्या हस्ते, साताऱ्यात रंगले राजकारण. काँग्रेस आप एक साथ, गुजरात, हरियाणा, दिल्लीत जागा सोडणार, पंजाबमध्येही मैत्रीपूर्ण लढतीवर सहमती, खरगेंचे प्रतिपादन. राज ठाकरे लोकसभा लढवल्याने महाराष्ट्रात मोठे परिवर्तन होणार नाही, ठाकरे गटाचा खोचक टोला. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा 25 फेब्रुवारीला आग्रगत, अखिलेश यादव होणार सहभागी. पंढरीत भारत कृषी महोत्सव आज प्रारंभ, आरोग्यमंत्री डॉ. तानाजीराव सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. विठ्ठल परिवारात उत्साहाचे वातावरण. दिलीपराव माने यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल होणार, न्यायालयाने फौजदी चावडी पोलीस ठाण्यात दिले आदेश. अखेर इंडिया आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, मोदी विरोधात विरोधकांची जोरदार रणनीती. भाजप हा एक चोर बाजार असून या चोराचे सरदार देवेंद्र फडणवीस आहेत, संजय राऊत यांचा घणाघात.